Solapur महापालिकेच्या माजी नगरसेविका फिरदोस पटेल आपल्यासोबत आहेत. काँग्रेसकडून त्यांची उमेदवारी जाहीर केली, मात्र त्यांनी ऐनवेळी काँग्रेसकडून न लढण्याचा निर्णय घेतला. आपल्यासोबत ते आहेत, ते काय बोलतात या संदर्भात बघूया. मॅडम, काय नक्की झालं प्रकार?
मी प्रभाग क्रमांक 16मधून काँग्रेसकडून इच्छुक होते. मी त्या ठिकाणी मुलाखत देखील दिले आणि काँग्रेसने पहिल्या यादीमध्ये माझं नाव डिक्लेअर केलं, परंतु मला अशी माहिती कळाली आणि मला म्हणजे एकदम परफेक्ट माहिती माझ्याकडे होती की जसं दिलीप माने साहेबांचं झालं की तुम्हाला AB form त्या ठिकाणी देणार नव्हते आणि त्या ठिकाणी उमेदवारी माझी कॅन्सल झाली असती आणि मी अपक्ष राहिले असते. तर असा हा प्लॅन मला काँग्रेसचा लक्षात आला आणि त्यामुळे मी लगेचच त्या ठिकाणी माझा निर्णय बदलला. तर ही चूक खूप मोठी होणार होती. एकीकडे त्यांनी यादी जाहीर केली आणि एकीकडे माझा AB form त्यांनी देणार नव्हते, कारण AB form सगळे अध्यक्षांच्याकडे होते आणि ते गुपित होतं, ते सिक्रेट होतं आणि ते त्यांना त्याची भनक लागल्यामुळं मी लगेच माझं ते भनक लागले आणि मी MIM कडे वळले.
नक्की यामध्ये तुमचा राग किंवा संशय शहराध्यक्षावर होता की खासदार प्रणिती शिंदेवर होता?
आता काय सांगणार, वरिष्ठ जे असतील, जे निर्णय घेतात, जे तिकीट वाटपामध्ये जे निर्णायक असतात त्यांच्याकडेच सर्व पॉवर होते. त्यामुळे मला ही कुणकुण लागली आणि म्हणजे परफेक्ट माहिती होती की त्यांनी मला त्या ठिकाणी उमेदवारी देणार नाहीत आणि दुसऱ्याला त्यांनी तयारी देखील करायला लावली होती, ते लोक प्रचार देखील करत होते. त्यामुळे मी लगेच माझा निर्णय बदलला.
हॉटेल सेंटर पॉईंट, Solapur शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी सात रस्ता येथे वसलेले हॉटेल सेंटर पॉईंट आरामदायी आणि सुरक्षित मुक्कामासाठी उत्तम पर्याय. डिलक्स रूम, एक्झिक्युटिव्ह रूम, अलिशान सूट्स, फॅमिलीसाठी स्टुडिओ रूम, सर्व AC rooms, 5000 square feet, secured parking, car rental service, complimentary breakfast, मोफत वायफाय. पत्ता: हॉटेल सेंटर पॉईंट, सात रस्ता, बिग बाजारच्या समोर, Solapur. संपर्क 7058652875. व्यवसाय, कुटुंबीय सहल किंवा प्रवासासाठी हॉटेल सेंटर पॉईंट, आरामाचा विश्वास.